तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आपल्या किनवट माहूर तालुक्यातील कलावंत टीमने अतिशय अल्प आणि जेमतेम साधनांच्या सहाय्याने नुकतेच एक व्हिडिओ गीत प्रदर्शित केले आहे, ज्याचे नाव आहे खुश रहा माझ्या विना. ग्रामीण माहूर किनवट आदिवासी बहुल तालुक्यातील मुलांनी हे मराठी गीत यूट्यूबला अपलोड केले आहे. गाण्याचे नाव खुश रहा माझ्या विना असून या गाण्यातील बोल दुःख भावना व्यक्त करणारे आहेत. या गाण्यातील गायक रिषभ हाटकर, गीतकार चेतन सलाम आणि संगीत कृष्णा पवार यांनी दिलं आहे. तर हे गाणे सागर म्युझिकल मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. गाण्याचे निर्माता सागर पोलसवार, दिग्दर्शक चेतन सलाम आणि डी ओ पी सचिन पेंटावार आहेत आणि कलाकार म्हणून सागर गं गंगान्ना पोलसवार, कोमल कृष्णा पवार, गंगान्ना पोलसवार, गणेश जाधव माहूर, गोपाल चव्हाण माहूर, प्रवीण जाधव माहूर, प्रदीप सेरकुलवार माहूर व सतीश पवार हे युवक सहभागी झाले आहेत. M C N news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर, नांदेड.
आठवत्यात मला त्या भावना. अशी देवाला मी करतो ग प्रार्थना, अशी देवाला मी करतो ग प्रार्थना. प्रेम तुझ ग खोट होत माझ्यावरी, माझी जिंदगी बर्बाद केली सारी.